मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 425508 हा माझा रावेरचा पिनकोड नंबर आहे. व्हॉट्सअप नंबर आणि मोबाईल नंबर मी एकच ठेवला आहे, 9850015558, 9850015558 8. प्रत्यक्ष भेट आपण घेऊ शकतात, पण अगोदर मोबाईल करून या, कारण माझे दौरे अधिक असतात. आपण याल आणि मी नसलो तर मग आपल्याला कष्ट पडते, त्रास होईल. याच्यासाठी एक दिवस अगोदर मोबाईल करायचा आणि निघतेवेळी पण मोबाईल करायचा. मला आता असा अनुभव आलेला आहे की आदल्या दिवशी अनेक जण मोबाईल करतात आणि दुसऱ्या दिवशी काही कारणास्तव त्यांचं येणं होत नाही आणि मी मात्र अडकून पडतो. म्हणून निघतेवेळी ज्यांचा फोन येईल त्यांच्याचसाठी मी हजर राहील. अभिमंत्रित यंत्रसिद्धीचा वाटप सुरू झालेला आहे. 6 बाय 11चा लिफाफा घ्या, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, 25 रुपयाची पोस्टाची तिकीटं लावा, त्याला पाकिटाला घडी करा, दुसऱ्या पाकिटात घाला, माझा पत्ता लिहा, स्पीड पोस्टाने पाठवा. श्रद्धा असेल तरच ही यंत्रसिद्धी मागवावी. ही यंत्रसिद्धी सर्व जाती धर्मपंथीयांना चालणारी आहे, देवांची नाही, म्हणून देवघरात मुळीच ठेवू नका. मी अनेकदा हे प्रश्न सांगत असताना, मार्गदर्शन करत असताना अनेक लोक देवघरातच का ठेवता कोणास ठाऊक, मलाही आता कितीदा सांगावं हा प्रश्न पडतो. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आपण तर वेळ वाया जातो. पाकिटाची साईज मी सांगत असतानाही अनेक जण सुशिक्षित लोक वर्गसुद्धा मोठे पाकिटं पाठवतात. आम्ही एवढं कष्टाने तुम्हाला सांगतो दोन शब्द, त्याप्रमाणे तुम्ही का वागत नाही हा प्रश्न आहे. <coughs> रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्सच्या आतमध्ये जाऊन विचारणा करा. एवढं साधं प्रश्न सांगत असतानासुद्धा कित्येक लोक रस्त्यावर उभे राहतात. आतमध्ये जा याचा अर्थ आपल्याला कळत नाही का? आतमध्ये जा, विचारणा करा. गर्दी असली तरी त्यांना विचारा, 2 मिनटं थांबा, लक्षपूर्वक ऐका. हे तुमच्या फायद्यासाठी, तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी सांगत असतो.
तिघही यंत्र कुठल्याही दिशेला लावू शकतात. एका रांगेत लावा, तिघी दिशांना तीन दिशांना लावा, पण सर्वांना दिशेला अशी लावा. काच फ्रेम करूनच लावावे लागतील, अन्यथा लॅमिनेशन चालणार नाही. ती शुक्र प्रभावित होतात, मग ती दोषकारक होतात. काच फ्रेम केल्याने यंत्रसिद्धीला टोक नजर बाधा लागत नाही आणि ते स्फटिकात रूप प्राप्त होतात. आपल्याला काहीही करायचं नाही. बाहेर जाताना नमस्कार करा आणि घरात बाहेरून येताना नमस्कार करा, एवढं साधं आहे. कधी फुलमाळा घाला, फुलहार घाला, एक फूल घाला, गाईच्या तुपाचा लावा, तेलाचा तुपाचा लावा, एरंडीचा लावा, कुठल्याही तेलाचा लावा, स्वयंपाकघरातील तेलसुद्धा चालेल. अगरबत्ती लावा, धूप लावा, त्याला काही बंधनं नाही. हे ग्रहयोगाची यंत्रसिद्धी आहे, प्रभावित करणारी. आजचा कार्याचा विषय जरा वेगळा आहे, दैनिक विषय. महिनाभराचा हा विषय असताना 1 तारखेच्या वेळेला सुरू करण्याचा विचार होता, परंतु काही कारणास्तव आणि दौरा सुरू झाल्याकारणाने तो विषय मागे पडला आणि दुसरीच मार्गदर्शन आपल्याला करता मी केलेले आहेच. तर आज आपण बघूया दैनिक विशेष काय आहे. हा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. गुरुवार, उद्याचा दिवस 8 जानेवारी 2026, वार गुरुवार, माघ स्नान विशेष. जलस्नान करे अपरंपार, देवधनुज पीतर नरश्रेणी, सादर मज्ज ही सकल त्रिवेणी. सर्व देवी देवतांना दानव नर नारी सर्वत्र जण सर्वच जलात अवतीर्ण होत असतात. यामुळे या माघ महिन्यात स्नानाचा लाभ आपल्याला मिळवून घ्यायचा असेल तर पहाटे सूर्योदयाच्या पूर्वी स्नान करा. देवी देवतासोबत आपणास हा स्नानाचा आनंद मिळणार आहे. देवी देवतासोबत स्नान केल्याचा लाभ आपल्याला मिळणार आहे. घरातील पाण्याच्या स्नानात मिळणार सुद्धा आहे. असला योग, असली स्थिती आपणास पूर्ण वर्षातील स्नानात मिळत नसते. म्हणून सूर्योदयकालीन स्नानाला फार महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत आपल्याला तसेच सांगितले गेलेले आहे. आता 9 तारखेचा दिन विशेष आहे की माघ स्नान विशेष, पाण्याचे महत्त्व सांगणारा.
पूजही माधव पद जल जाता, परसी अखंडवाद हरषी गाता. श्री विष्णूच्या पदस्पर्शाने पृथ्वीवरील सर्व पाणी पवित्र होत असते. पद्मपुराणात असे सांगितले गेले आहे की दान, पुण्य, व्रत, वैकल्य, उपवास, तापास, भजन, कीर्तन, तपस्या, जपजाप हे करून आपणास जे पुण्य प्राप्त होते त्याच्या 10 पटीने ह्या माघ महिन्यात स्नानाच्या सूर्योदयाच्या पूर्वी स्नानाचे प्राप्त होत असते. श्री विष्णूंना जल फार पसंत आहे, म्हणून श्री लक्ष्मी विष्णूचा निवास या क्षीरसागरात असतो, म्हणून तसे स्नान करावे. आता आपण पुढची तारीख घेऊया. पुढची म्हणजे आम्ही हे प्रत्येक तारखेला विशेष दिलेलं आहे. तर हे विशेष 10 तारखेचं आपण बघणार आहोत. 10 तारखेला माघ स्नान महत्त्व. घरचे घरी स्नान करून आपणास ज्या काही समस्या येतात त्यात काही ग्रहयोगाचा परिणाम असतो, काही आपल्या हातून कर्मदोष निर्माण होत असतात. या सर्वांचेच त्रिवार आणि निवारणार्थ तीर्थयात्रा, व्रतवैकल्य, पूजापाठ, विशिष्ट मुहूर्त पाहून आपणास क्रियाकर्मकांड करावे लागत असतात. पण ह्या माघ स्नानात आपण मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही. केवळ पहाटे सूर्योदयाच्या समय किंवा सूर्योदयाच्या वेळ अगोदर स्नान करून विष्णूचे पूजन करायचे असते. कार्य छोटे पण पुण्यप्राप्ती मोठी आहे. आता आपण 11 तारखेचं विशेष या ठिकाणी बघणार आहोत. 11 जानेवारी माघ स्नान विशेष. या काळाचे असे महत्त्व आहे की कुठल्याही जागेतील कुठलेही जल हे गंगा समान असते. पृथ्वीजल स्थल सर्वाणी गंगा समान. यामुळे आपल्या घरात एक कलश पाण्याने भरून ठेवावा, कायमस्वरूपी ठेवावा. सकाळी भरलेले पाणी सायंकाळी पिण्यात वापरावे व सायंकाळी भरलेले पाणी सकाळी पिण्यात वापरावे. हे सर्वांनी प्राशन करावे. या कलशातील काही भाग पाण्यातील भाग हा घरभर शिंपडावा. घरातील अशुभत्व दूर होते व घरात शुभत्वाचा ह्या विचित्रपणे ह्या विधीने प्रवेश करतो. मात्र ह्या वेळेला अशा समयी मात्र कुठलेही इतर अपवित्रता आपल्या घरामध्ये नसावी, एवढं मात्र तुम्ही लक्षात घ्यायला हवं. 12 तारखेला आपण लिहिलेलं आहे माघ स्नान विशेष. आपणा ज्योतिषांनी एक शब्द जरी भविष्यवार्ता केली असेल व ती सत्यतेत उतरली असेल तर त्यांना गिफ्ट देण्याचा, सन्मान दक्षिणे देण्याचा हा काळ उत्तम असतो. माघ मासे सुवर्ण मूल्यवान वस्तू ज्योतिषाचार्य प्रयच्छन्ति. हे केल्यामुळे आपणास पुण्यप्राप्ती होत असते आणि नरकवास प्राप्त होत नाही. सर्व सत्य समाकीर्ण नरकम सं न पश्यती. 12 महिन्यातील स्नान, दिवाळीतील स्नान, तीर्थक्षेत्राचे स्नानापेक्षा घरचे घरी माघ स्नान हे सर्वात अधिक मूल्यवान आणि श्रेष्ठ असे आहे.
13 जानेवारीचं दिनविशेष माघ स्नान विधिविशेष. माघ स्नानाचे जसे महत्त्व आहे तसे उपवासाचे पण महत्त्व सांगितले गेलेले आहे. 3 जानेवारी 2026 ते 17 फेब्रुवारी या काळात जसे आपण स्नान करणार आहात तसे उपोषण पूर्ण दिवस आपणास करायचे आहे. यासोबत सूर्योदय आणि प्रसंगी सूर्यास जलार्पण करायचे आहे व श्री विष्णुपूजन पण आवश्यक आहे. माता पिता यांचे अत्र इत्र उटणे लावून पूजन करावे, त्यांचा मान सन्मान करावा, त्यांची प्रत्येक इच्छा आपण पूर्ण करावी, म्हणजे आपली इच्छा पूर्ण होईल. त्यानंतर आपण पुढचे तारखेचे जो दिनविशेष आहे ते बघणार आहोत. एक नवीन आपण घेतलेला विषय आहे 14 जानेवारीचा मकर संक्रांती त्या दिवशी आहे. आज सूर्य दिवसा 15/6 नंतर मकर संक्रांती पदार्पण करीत आहे. बारीक वाटलेली तीळ पाण्यात टाकून स्नान करावे. ईश्वरपूजन अगोदर मातापित्यांचे पूजन करावे. दुपारी 3:06 देवाजवळ तीळ तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. गूळ तिळाचा नैवेद्य देवांना अर्पण करावा. नवीन वाहन खरेदी केलेले असेल तर जी काही वस्तू, भांडी, दागिने सर्व काही यांचे पूजन करावे. नवीन कापड चोपड वस्त्र घेतलेले असेल त्याचे पण पूजन करावे. नवीन सुनबाई आली असेल तर तिचे पण पूजन करावे. म्हणजे घरातील सर्व शनिदोष परिमालन होत असतो. 15 जानेवारी मकर संक्रांतीचे फल मेष जे आहे, मेष राशीला कर्तव्यात यश मिळेल. वृषभ राशीला आर्थिक संपन्नता मिळणार आहे. मिथुन राशीला अविवाहितांचे विवाह जमणार आहे. कर्क राशींचे नातेवाईक विरोधात जातील. सिंह राशीचे भाग्य उदयास येईल. कन्या राशीचे वडिलांचे पूर्ण आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. तुला राशी सर्व काही इच्छा पूर्ण होतील. वृश्चिक राशी सांसारिक सुख लाभतील. धनुराशी संसार हवा तसा पण काळजीचा असेल. मकर राशी आजारपणाची संभावना राहील. कुंभ राशी मुले त्यांचे कार्यात यशस्वी होतील. मीन मातृसोबत म्हणजेच भाग्यसोबत मातृ आशीर्वाद आपणाला परिपूर्ण लाभतील. त्यानंतर आपण पुढची तारीख घेणार आहोत ती 16 तारीख जानेवारी मकर संक्रांतीचे फल. वयस्कर मुलामुलींचे विवाह होतील. शुभविवाह मोठ्या प्रमाणावर होतील. सरकारी राजकीय पक्षात मोठ्या प्रमाणावर कलह निर्माण होणार आहे. आपला पक्ष सोडून सरकारी राजकीय पक्षात गेलेली अनेक मंडळी स्वपक्षात दाखल होतील. सोने, हळद, पितळ, तूर डाळ, चणा डाळ, मूग डाळ, पिवळा रंग, आंबा, केशर, हिंग महाग होतील. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, बंगाल, बिहार, दक्षिण भारतातील राज्य सत्ता स्पर्धेत मोठ्या प्रमाणावर होणार आहे. दूध, तांदूळ, चांदी, तूप, साखर, कापड, सूत, मोती, डायमंड, टंगस्टन महाग होतील. आगी, अपघात, रेल्वे अपघात, घातपात, प्रलय, भूकंप, रोगराई चिंता करणारी ठरेल. दवाखान्यातील घटनांचा उद्रेक मोठ्या प्रमाणावर वाढेल. सरकार मात्र निष्क्रिय राहील.
17 जानेवारी मकर संक्रांतीचे फळ. राजकारणात इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे. शरद पवार, मधुकरराव चौधरी अशी मंडळी इंदिरा गांधीपासून दूर जाऊन गेले, पण त्यांना काहीच प्राप्त झाले नाही. एकनाथ शिंदे, अजित पवार, गुलाबराव पाटील अशी अनेक मंडळींना सरकारी राजकीय पक्षापासून दूर जावे लागले, अशी स्थिती निर्माण होणार आहे. सत्ताधारी पक्षात श्रेष्ठीची ताकद पूर्वीपेक्षा 50% कमी झालेली दिसेल. एक नवीन चेहरा उदयास येणार आहे. पोलीस खाते, ED, CD वगैरे खात्यात मोठ्या प्रमाणावर उलथापाथल होण्याची शक्यता अधिक आहे. जनतेची ताकद राजकीय दबाव नीतीला आव्हानात्मक ठरणार आहे. त्यानंतर आपण पुढची तारीख घेऊया. पुढची तारीख ही आहे 18 जानेवारी 2026. मकर संक्रांतीचे फल. पावसाचे मान चांगले राहील, पिके चांगले येतील, धान्य धनधान्य दूध उत्पादन भरपूर होईल. धार्मिक कार्य आपण बघितले नसेल इतक्या मोठ्या प्रमाणावर होतील. भारत देशात, पाश्चिमात्य देशात पण मंदिर, मस्जिद अशा प्रकारची स्वामीनारायण मंदिर, जैन मंदिराची संख्या वाढेल. नवीन मंदिरे बांधली जातील. रस्ते अधिक टोल वसुली जीवघेणी ठरेल. नको तिथे रस्ते असे वाटायला लागेल. धरणपाड्यासंबंधित तसेच शालेय संबंधित कुठलेही कार्य होणार नाही. शासकीय दवाखाने सरकारचे लक्ष राहणार नाही. अपघातात वाढ होईल. चोऱ्यांचे प्रमाणात वाढ होईल. भ्रष्टाचार उंच शिखरावर पोहोचेल. नैसर्गिक व मानवी आपत्ती मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. त्यानंतर 19/1/2026 जानेवारी आज उत्तरा नक्षत्र त्या दिवशी सकाळी 11:52 पावेतो. या पश्चात श्रवणयोग अहोरात्र असणार आहे. उत्तरा नक्षत्र बुद्धिदायक, श्रवण नक्षत्र हे सुखप्रद. उत्तरा नक्षत्र स्वामी विश्वदेव व श्रवण नक्षत्राचा स्वामी सुखगोविंद पूर्ण दिवसकालीन योग आहे. सोमवार चंद्रवार व चंद्र मकर राशीत, माथ्यावर चंद्र असलेली शंकराच्या मूर्तीचे पूजन या दिवशी करा. असे नसल्यास आपले राशी संख्येप्रमाणे शिवपिंडीवर ज्वारी मूठ अर्पण करावी. 10 वेळेस इच्छा बोलवावी. विद्यार्थी वर्गाने भरीव चपट लोखंडी वायसर शिवपिंडीवर ठेवून 10 वेळा बुद्धिदायक पुत्र पिता योगे कुलवंत नमो नमाय म्हणून हे वायर समोर ठेवून नेहमी अभ्यास करावा. इतरांनी सोबत ठेवावे. असे हे आपण जानेवारीचं भवितव्य बघत आहोत, भविष्यवाणी बघत आहोत. 20/1/2026च्या दिवशी आज धर्मबीज दिवस आहे. आज कुटुंबातील एकत्रित सर्वत्र जणांनी किंवा एकत्रित सर्व सदस्यांनी कुळदेवतेच्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यावे आणि आज दर्शन घेता आले नाही तर पुढील मंगळवारचे आज दर्शन घ्यावे. प्रथम मातापित्याचे दर्शन मंदिरात त्यांना नेऊन देवतेंसमोर नमस्कार करून नंतर कुलदेवी देवतांचे दर्शन घ्यावे. या देवी ठिकाणी देवता ठिकाणी 2-2 नारळ अर्पण करावे. एक नारळ परत घरी आणावे. घरचे देवापुढे नारळ फोडून देवाला अर्पण करून सर्वांनी ग्रहण करावे. नारळाचे वरचे कवच पूर्णपणे घरात जाऊन त्याची रक्षा तुळशी वृंदावनात टाकावी. वर्षभरातील आपले अनुभव आम्हास जरूर कळवावे. 21 तारीख आपण बघणार आहोत. आज व्यतिपाताचा शुभ दिवस आहे. रात्री 18:58 पावेतो राहणार आहे. याच्या आत कोणतेही शुभ कार्य करू नये. नवीन यात्रा प्रवास आरंभ करू नये. महत्त्वाच्या कार्यासाठी प्रवास आवश्यक असल्यास करावा. माता पिता चरण स्पर्श नमस्कार करून प्रवास आरंभ केल्यास संकट येणार नाही. लहान बालके वय 10 वर्ष पावेतोची घराबाहेर पडू देऊ नका. भारतीय सौर माघ महिना प्रारंभाचा हा दिवस असला तरी भारतीय चंद्रवर्षाप्रमाणे माघ महिना हा दिनांक 19 जानेवारी 26 वार सोमवार तिथी प्रतिपदा या दिवसापासून सुरू होत आहे. वैदिक पारंपरिक शास्त्रशुद्धप्रमाणे 19 जानेवारी हाच माघ प्रारंभ दिवस आहे. आता नंतर आपण पुढची तारीख घेणार आहोत. पुढची तारीख आज आहे 22. आज श्री गणेश जयंती आहे. खऱ्या अर्थाने ही विनायक चतुर्थी असून तिलकुंद चतुर्थी आहे. पूर्ण भाजलेली पूर्ण तीळ, त्यासोबत मूळ गूळ यांचे लाडू 11 किंवा 21 किंवा 4 अर्पण गणेशास करावे. आज शिवपूजन प्रथम करून शिवपिंडावर तीळ अर्पण करावे, नंतर श्री गणेशाचे दर्शन घ्यावे. आज शतक तारका नक्षत्र मंगळकारक आहे. या नक्षत्राची देवता जल आहे. दिवसा 14:27 पावेतो आपण काचेचा ग्लास किंवा चांदीचे भांडे, फुलपात्र, त्यात पाणी घ्यावे. ओम श्री माता पिताय कुलवंत ज्येष्ठ श्रेष्ठ जन श्री शिवाय श्री गणेशाय नमो नमो म्हणून काही पाणी वास्तू दुकानात शिंपडून घरातील सर्वांनी पिणे किंवा ग्रहण करणे. 23 तारीख आज वसंत पंचमी, श्री पंचमी, रात्री 25:47 पावेतो. रती व कामदेव पूजन. ज्या दाम्पत्यांना संतती हवी आहे त्यांनी रात्री आपले मातापित्याचे चरण स्पर्श करून चरणामृत प्राशन करावे. चरणामृत प्राशन करावे म्हणजे आईवडिलांचे पाय स्वच्छ धुवा आणि स्वच्छ धुतल्यानंतर त्यांच्या आईवडिलांच्या आपल्या आईवडिलांच्या पायावर पाणी टाका आणि ते पाणी ग्रहण करा. फोटोपूजन करा आणि निधन असेल तर तीर्थ पाणी फोटोपूजन करून करा. स्पर्शतीर्थ प्राशन करून रात्री 25:47च्या आत समागम करून झोपी जावे. या दिवशी वाचन, TV, mobile बंद करावा. रात्रभर तो बंद ठेवावा, शांतता ठेवावी. रती व कामदेवाचे आगमन जिथे शांतता अधिक असते तिथेच त्यांचे आगमन होत असते. माता पिता दूर गावी असेल, येऊ शकत नसले तर वार्ता नमस्कार करून वार्ता तीर्थ प्राशन करावे. या दिवशी कुठलेही अशुभ व्यसन अजिबात करू नये.
त्यानंतर आपण बघणार आहोत 24 तारीख. आज म्हणजे त्या दिवशी मीन राशीचा चंद्र राजयोग कारक ठरत आहे. शनिवार शनिदेवाचा योग पण आहे. शिवमहादेवाचा कौलवकरण, देवांना कौल लावावा, मागणे करा, इच्छा व्यक्त करा, नवस बोला. असे असताना श्रवण नक्षत्रात रवीचा प्रवेश. श्रवण नक्षत्र सिद्धप्रद, उदयपद नक्षत्र, उत्तरा भाद्रपदा लक्ष्मीप्रद, त्यांचे नाम ध्रुव, स्वामी शनी. माता पिता सोबत घेऊन 100 किलोमीटर दूरवर तीर्थस्थानांनी त्यांना घ्यावे व नवस बोलावा. यात आपणास सहजता प्राप्त होईल, आपल्या इच्छा पूर्ण होतील. मातृपितृदेवो भव, पितृदेवो भव असे इच्छा बोलण्यापूर्वी 12 वेळेस म्हणून नंतर इच्छा सफलांतु इच्छे बोलणे झाल्यावर असे बोलावे. 25 तारीख. आज रथसप्तमीचा दिवस. आज म्हणजे 25 तारखेला सूर्योदयाचे पूर्व स्नान करावे. प्रथम जमिनीवर पाणी न पडता सूर्यास जल अर्पण करावे. हे जल खाली पाट ठेवून त्यावर तांब्याचे भांडे ठेवून त्यात पडू द्यावे. हे पाणी सर्वांनी प्यावे अथवा जिथे पाण्यात आपण पाणी ठेवता पिण्याचे त्यात टाकावे. स्वयंपाक हे पाणी वापरावे. अनारोग्य ऑपरेशन झालेल्या व्यक्तीस अवश्य द्यावे. देवघराजवळ सूर्यनाराची सोन्याची प्रतिमा, फोटो सुवर्णाचे करता येत नसेल तर पितळाचे करून तांब्याची पण चालेल. चांदीची पांढरी प्रतिमा मात्र चालणार नाही. गव्हाचा शिरा सूर्यास आपण अर्पण करावा. त्यानंतर आपण बघणार आहोत 26 तारीख. स्वातंत्र्य मिळाले 15 ऑगस्टला, पण संविधान कायद्याचे रूपांतर झाले 26 जानेवारीला. आज तो गणराज्य दिवस. भीमाष्टमी. भीम पितामह यांनी ह्या दिवशी सूर्य उत्तरायण झाल्यावर प्राण सोडले होते. आज तीळ मिश्रित जलाने भीष्म पितामह यांना तर्पण करावयाचे असते. आपले आई वडील जिवंत जरी असले तरी या दिवशी त्यांना तर्पण विधी सर्वांनाच करता येत असतो. हे केल्यामुळे संतती नसणाऱ्यांना संतती प्राप्त होते. संततीसाठी रात्री 12च्या अगोदर दाम्पत्यांनी समागम करावे. सकाळी सायंकाळी मातापित्यांना नमस्कार करावा. बेडरूममध्ये जाण्यापूर्वी मातापिता नमस्कार करूनच जावा. वार्तालाप निधन झालेले असल्यास दीपक जागृती करून त्यांचा नमस्कार घ्यावा. 29 तारीख. आज भरणी नक्षत्र म्हणजे 29 तारखेला स्वामी यम, त्यात मंगळवार, स्वामी मंगळ पापग्रह सर्वनाशक असा योग. या योगाचा उपयोग आपल्या जीवनायुष्यात जे शत्रू येतात त्यांनी आपले न भरून येणारे नुकसान केलेले आहे किंवा ज्यांच्यामुळे आपले व्यक्तीचे प्राण गेलेले आहे, ही वस्तुस्थिती 100% सत्य आहे. तर आपण आपले घराच्या उंबरठ्यावर उभे राहून काळी अगरबत्तीमधून जागृत करून फेकून द्यावी. कर्मगती आपणास योग्य तो न्याय देईल. सूर्यास्तानंतर श्री शनी मंदिरात जावे, दर्शन घ्यावे, उलट दिशेने फिरून इतरत्र न जाता घरी यावे. यात हातपाय धुवून घरात प्रवेश करावा.
त्यानंतर आपण बघणार आहोत 28 तारीख, महिन्याची शेवटची तारीख. आज वृषभ राशीत चंद्र असणार आहे व ब्रह्मायोग पण आहे. आज रवी मंगळ बुध शुक्र योग आहे. प्लुटो त्यात 5 ग्रह पंचग्रही योग आहे. यात मंगळ उच्च श्रेणीचा आहे. आपली जी कुळदेवता असेल त्या देवीस 5 फुले अर्पण करावी. समईत 5 वाती, गाईचं तूप, तेल जे असेल ते वापरावे, प्रज्वलित करावे. विद्यार्थी वर्गाने श्री गणपती मंदिरात जाऊन 5 वेलदोडे अर्पण करावे. गर्भवती महिलांनी श्री गणेशास खिरापत अर्पण करावी. ती नैवेद्य रूपात झालेली खावयास घ्यावी. आज सर्वत्र जणांनी TV वगैरे न बघता लवकर झोपी जावे. एक प्रयत्न आम्ही करून पाहिलेला आहे मी स्वतः, की काही दिनविशेष असते प्रत्येक दिवशी. आता दिनविशेष सांगितलं तर एक अर्धा एक मिनिट लागेल आणि मग एवढ्यासाठी व्हिडिओ कसा काय करावा लागेल, म्हणून संपूर्ण महिन्याचंच करून टाकलेलं आहे. पहा, हळूहळू वार पडेल, विचार करा, आपल्याला सहज लक्षात येईल. असो, आजच्या कार्याचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.